खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक कत्तलीसाठी घेऊन जाणारा जनावरांनी भरलेला ट्रक पकडला. नाशिक गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैधरित्या विनापरवाना गोवंश हत्या व गोवंश वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने नाशिक रोड परिसरात सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेत असताना नाशिक रोड करून सिन्नरकडे जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक जी जे चोवीस व्ही पंच्याऐंशी त्रेसष्ट या वाहनात गोवंश जातीच्या गाई व वासरू कत्तल करण्यासाठी घेऊन जात असताना सापळा लावून पकडून ट्रकमधील दोन्ही इसमांना नावगाव विचारले असता वाहन मालक बिलाल उस्मान मरोडिया मरेडिया, काकोशी, तालुका सिद्धपूर, जिल्हा पाटण, गुजरात, तसेच ट्रक चालक महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, राहणार नानावस, तालुका डिसा, जिल्हा बनासकांठा, राज्य गुजरात असे सांगितल्यानुसार त्यांच्या ताब्यातील वाहनात नऊ गाई, सहा वासरू, एक मृत वासरू यांना क्रूरतेने वाहन क्षमतेपेक्षा जास्त संख्येने भरून घेऊन जात असताना मिळून आले. त्याबाबत सविस्तर पंचनामा करून नऊ गाय, सहा वासरू आणि ट्रक असा एकूण बारा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करण्यात आलाय. याबाबत नाशिक पोलीस रोड ठाण्यात आरोपी यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवडी, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे, प्रवीण वानखडे, सुनील खैरनार या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.